सिंधुदुर्गात भाजपचं गाव चलो अभियान, सर्व नेते गावात मुक्कामी राहून पक्षाचा प्रचार करणार. प्रहार संघटनेच्या जिल्हाप्रमुखांसह सात जणांवरती खंडणीचा गुन्हा दाखल. शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर कारवाईचा बडगा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून गडचिरोली पोलीस महोत्सवाचं उद्घाटन. गडचिरोलीत विकासाची यात्रा आता थांबणार नसल्याचं फडणवीसांचं आश्वासन. मुंबई महानगरपालिकेकडून सदतीस लाख एकोणऐंशी हजार घरांचं सर्वेक्षण पूर्ण. पालिकेच्या तीस हजार कर्मचाऱ्यांकडून पूर्तता. गडचिरोलीमध्ये फडणवीसांच्या उपस्थितीत महामॅरेथॉन. फडणवीसांनी दाखवला महामॅरेथॉनला हिरवा झेंडा. नवी मुंबईतील दोन हजार पंधरा नंतरच्या बेकायदा बांधकामांवरती कारवाई करा, उच्च न्यायालयाचे पालिकेला आदेश. पश्चिम बंगालमधील सिमेंट गोदामाला आग. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू. आगीचं कारण अद्यापही अस्पष्टच. मुंबईतील तापमानात काहीशी वाढ, मुंबईकरांना सहन करावा लागणार उकाडा. उत्तर भारतात थंडीची लाट, धुकं आणि दृश्यमानतेमुळे दिल्लीतील रेल्वे गाड्यांवरती परिणाम, प्रवाशांचे हाल. आज रेल्वेच्या तीनही मार्गांवरती मेगा ब्लॉक. ब्लॉक दरम्यान धावणार काही विशेष लोकल, वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडण्याचं आवाहन. आणि यानंतरच्या महाराष्ट्र अनलिमिटेड या बुलेटिनकडे वळण्याआधी एक नजर टाकूयात महत्त्वाच्या बातम्यांवर.